राजकीय पुनर्वसन, राज्यसभा की साईबाबा संस्थानचा अध्यक्षपद?
हा?
तुम्ही म्हणाला होता राजकीय.
अहो, मी हे पहा, आता माझ्या मनात भावना मी व्यक्त करायची का नाही? राजकीय पुनर्वसन लोकांनी माझं शिफारस करावी अशी मी विनंती केली. आता ते पुनर्वसन काय करावं काय नाही हे माननीय मुख्यमंत्री महोदय, प्रदेश अध्यक्ष महोदय हे त्याच्यावर विचार करतील आणि ते काय फार बंधनकारक नाही. ते मार्मिकतेवर आपण बोललो. तुम्ही पहा की जेव्हा सत्काराचा कार्यक्रम होता सगळे गंभीर बसलेले होते. आता काहीतरी आपण मार्मिक बोललं पाहिजे, लोकांना आनंद मिळाला पाहिजे. सत्काराचा कार्यक्रम पण वाटला पाहिजे ना, की शोकसभा तर नव्हती ती. तर त्यामुळं आपण मार्मिकतेत बोललो, त्याची झाली बातमी. बातमी झाल्यानंतर जाऊ द्या, काही हरकत नाही. त्या मार्मिकतेमुळं का माझ्या भावना पोहोचल्या, मला काही दुःख नाही याच्यातलं. पण मला विश्वास आहे आपण पदासाठी काम करत नाही. आज आमच्या परिवारामध्ये पक्षाने एवढं मोठं स्थान दिलं आहे, एवढं मोठं मंत्रिपद आहे, पाण्याची जबाबदारी आहे, पालकमंत्रीपद आहे, यांनी काम करण्यासाठी पदाची गरज सुजय विखेला नाही. हो, निश्चित एखाद्या पदावर असण्याने काम जलद गतीने होतं, एवढंच त्याच्यातला मला वाटतं सार असेल. ते फार जास्त त्याच्यावर काही विश्लेषण करायचं कारण नाही. मला फडणवीस साहेबांना पूर्ण विश्वास आहे.
तुम्ही आत्ता.